नमस्कार मित्रांनो, Vividh Mahiti Sangrah चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीसमधील अहिल्यानगर जिल्ह्यातील प्रमुख उमेदवार कोणते आहेत ते पाहणार आहोत. राहुरी विधानसभा प्रमुख उमेदवार शिवाजीराव कर्डिले आणि प्राजक्त तनपुरे. कोपरगाव विधानसभा प्रमुख उमेदवार आशुतोष काळे आणि संदीप वरपे. कर्जत जामखेड विधानसभा प्रमुख उमेदवार रोहित पवार आणि राम शिंदे. संगमनेर विधानसभा बाळासाहेब थोरात आणि अमोल खताळ. अहिल्यानगर विधानसभा संग्राम जगताप आणि अभिषेक कळमकर. पारनेर विधानसभा राणीताई लंके आणि काशीनाथ दाते. श्रीगोंदा विधानसभा विक्रम पाचपुते आणि अनुराधा नागवडे. अकोले विधानसभा किरण लहामटे आणि अमित भांगरे. शिर्डी विधानसभा राधाकृष्ण विखे पाटील आणि प्रभावती घोगरे. श्रीरामपूर विधानसभा लहू कानडे आणि हेमंत ओगले. नेवासा विधानसभा शंकरराव गडाख आणि विठ्ठलराव लंघे आणि शेवगाव विधानसभा मोनिका राजळे आणि प्रताप ढाकणे. सुविचार: देणाराही परत घेऊ शकत नाही अशी भेट म्हणजे शिक्षण. धन्यवाद मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ पाहिला त्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.